Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. पावसाला सुरुवात झाली की बाजार रानभाज्यांनी फुलून जातो. पहिल्या पावसात उगवणाऱ्या ताज्या ताज्या कोवळ्या भाज्या चवीला छान लागतात. पाऊस पडला की वर्षातून एकदाच मिळणाऱ्या वेगवेगळ्या भाज्या खाण्याची सर्वच वाट बघत असतात. ह्या रानभाज्यातील एक भाजी म्हणजे शेवळाची भाजी. चवीला अप्रतिम लागणारी शेवळाची भाजी आज मी कुकरमध्ये झटपट बनवणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवळाची भाजी बनवण्यासाठी मी दोन शेवळाच्या जुड्या घेतल्या आहेत. शेवळाच्या भाजीच्या जुडीमध्ये शेवळ्याबरोबर अशी पाने पण बांधून दिलेली असतात. ही पाने पण साफ करून शेवळाच्या भाजीत घालतात. ह्यामुळे भाजी कमी खवखवली जाते. इथे मी सर्व पाने साफ करून घेतली आहेत. आता शेवळ्याची भाजी साफ करून घेऊ. शेवळे साफ करताना शेवळाच्या वर असलेले जाड असे पान काढून घेऊ. बाहेरील जाड असे पानाचे कव्हर काढून झाले की आतमध्ये अशा पिवळ्या रंगाचा कोंब असतो. त्या कोंबाच्या देठाकडील शेवटच्या भागावर केशरी रंगाचा भाग असतो, तो कट करून काढून घ्यायचा, म्हणजे भाजीचा खाजरेपणा कमी होतो. शेवळाची भाजी खायला मटणासारखी लागते, पण साफ करायला थोडी अवघड जाते, म्हणून आपण भाजी बनवण्याचा कंटाळा करतो. शेवळाची भाजी साफ करताना शेवळाच्या वरील असलेले पान एक एक काढत गेले की ह्या भाजीच्या आत एक पिवळ्या रंगाचा कोंब असतो. त्या कोंबाच्या देठाकडील शेवटच्या भागावर केशरी रंगाचा खजरा असा भाग असतो, तर तो केशरी रंगाचा भाग कट करून काढून टाकायचा. फक्त कट करताना हाताला तो भाग लागणार नाही याची काळजी घ्यायची. मी इथे सर्व शेवळे साफ करून घेतली आहेत. आता कट करून राहिलेले कोंब बारीक असे कापून घेऊ. काही ठिकाणी शेवळे साफ करून भाजी कापून घेतात. ऊन असेल तर उन्हात वाळवून किंवा तेलात तळून किंवा तेलावर भाजून डीप फ्रीजरमध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवली जाते. तर इथे माझ्या दोन्ही जुड्या कापून झाल्या आहेत. आत्ता मी एक चमचा तेल तव्यावर घालून ही भाजी चांगली पाच मिनिटे गॅस मीडियम ठेवून भाजून घेऊ. असे केल्याने भाजीचा कच्चेपणा निघून जाईल, भाजीला थोड्या प्रमाणात येणारा वास कमी होईल आणि भाजीतला खाजरेपणा पण कमी होईल. मैत्रिणींनो, वर्षातून एकदा मिळणारी ही भाजी खायला तर भारी लागतेच, तसेच ह्या भाजीत भरपूर असे औषधी गुणधर्म असतात. ही भाजी पौष्टिक असते, त्यामुळे वर्षातून एकदा तरी ह्या भाजीचे आवर्जून सेवन केले पाहिजे.
भाजून झालेली भाजी मी गरम पाणी घालून दोन वेळा स्वच्छ धुवून घेते. मैत्रिणींनो, ही भाजी धुवायला सुद्धा हलक्या कोमट पाण्याचा वापर करावा. भाजी धुताना हात न लावता चमच्याच्या साहाय्याने धुवून घेऊ, म्हणजे हाताला ह्या भाजीचा खाजरेपणा लागणार नाही. तसेच भाजी धुताना किंवा भाजी बनवताना सुद्धा गरम पाणीच भाजीत घालावे, म्हणजे भाजी छान गळगळीत शिजली जाते. मी इथे शेवळाच्या भाजीबरोबर आलेला पालासुद्धा धुवून घेतला आहे. आत्ता धुवून घेतलेली भाजी कुकरमध्ये घालून घेऊ. तसेच त्यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा, एक टोमॅटो, सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, दोन पळी तेल, अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा धणे जिरे पूड, एक चमचा गरम मसाला, दीड चमचा आपला घरगुती केलेला लाल मसाला, पाव चमचा जिरे घालून सर्व साहित्य भाजीत चांगले मिक्स करून घेऊ. सर्व मसाले मिक्स करून झाले की दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, दोन चमचे चिंच घालून परत एकदा घातलेले सर्व साहित्य भाजीत मिक्स करून घेऊ. सर्व साहित्य मिक्स करून झाले की कुकरमध्ये भाजी शिजायला लागेल तसे गरम पाणी घालून भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून कुकरच्या चार शिट्या काढून घेऊ. कुकरच्या चार शिट्या हो होऊन कुकर गार झाला की कुकर उघडून बघूया. मी भाजीत गूळ घालायचे विसरले होते, तर मी भाजीत एक छोटा गुळाचा खडा घालून घेते. तसेच शिजवून घेतलेली भाजी छान मिळून यावी यासाठी भाजी रवीने चांगली घोटून घेऊ. अशी भाजी छान घोटून घेतली की भाजी छान मिळून येते. अशा भाजीची चव अप्रतिम लागते. बघा इथे शेवळ्याची भाजी एकदम छान भारी दिसत आहे. इथे मी भाजीला एक तडका देऊन घेते. तडका देण्यासाठी एक चमचा तेल छान गरम झाले की पाव चमचा जिरे फुलले की पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा लाल मसाला घालून ही हिंगाची खमंग फोडणी शेवळाच्या भाजीत घालून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, किती छान इथे आपली शेवळाची चमचमीत भाजी तयार झाली आहे. शेवळाच्या भाजीला दिलेल्या हिंगाच्या फोडणीमुळे भाजी पोटाला बाधत नाही आणि भाजी खायलासुद्धा एक नंबर लागते. इथे मला तुम्हाला एक महत्त्वाची टीप द्यायची आहे, ती म्हणजे ही भाजी गरम असताना न खाता गार करून खायची, म्हणजे भाजी कमी खवखवली जाते किंवा कमी खाजली जाते. तसेच ह्या भाजीची चव दुसऱ्या दिवशी पण अजून छान लागते. तसेच दुसऱ्या दिवशी भाजी खाताना अजिबात खवखवली जात नाही.
तर मैत्रिणींनो, आजच्या चमचमीत कुकरमध्ये बनवलेल्या शेवळाच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.